ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. चैतन्यने महिपतीचा जेलमधून फोन आल्याची बातमी देताच अर्जुन आता जेलकडे तडकपणे धाव घेत इन्स्पेक्टरसमोर महिपतीचा पर्दाफाश करणार असतो. महिपती जेलमध्ये लपून छपून बाहेरचे कसे कारभार चालवतो आहे हे जेव्हा आता पोलीस स्टेशनमध्ये याचा उलगडा होतो त्याच वेळेस महिपतीला आता पोलीस भयानक शिक्षा देणार असतात. हे फक्त आणि फक्त घडणार असतं चैतन्यामुळे. तर त्याचबरोबर सुभेदार परिवार आणि चैतन्य सर्वच जण मिळून आता अर्जुन आणि सायलीची ॲनिव्हर्सरी जबरदस्त खूप छान अशी साजरा करणार असतात. तर हे सर्व काही सुभेदारांनी आता खूप मोठं प्लॅनिंग करून अर्जुन सायलीला कसलाही सुगावा न लागू देता अर्जुन सायलीला खूप मोठं असं गिफ्ट दिलेलं असतं. तर अर्जुन आता महिपतीचा कारस्थानाचा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पर्दाफाश कशा करणार व सुभेदार परिवार आता एकत्र येत अर्जुन सायलीसाठी ॲनिव्हर्सरी जबरदस्त प्लॅनिंग करून अर्जुन सायलीला सरप्राईज कसे देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता चैतन्यने साक्षीसमोर खोटं कारण काढून साक्षीला बाहेर पाठवलेलं असतं आणि त्यानंतर संधी साधून साक्षीचा मोबाईल हातात घेतलेला असतो. तर साक्षीचा मोबाईल अनलॉक असतो तेव्हा आता चैतन्य वेगवेगळे पासवर्ड ट्राय करून तो मोबाईल अनलॉक करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु तिथेच अचानक एका अननोन नंबरवरून फोन आलेला असतो. तर चैतन्य साक्षीला ती रिंग ऐकू जाऊ नये म्हणून स्वतःच फोन उचलतो. परंतु याच एका गोष्टीमुळे चैतन्यसमोर साक्षी आणि महिपती यांच्या छुप्या कारस्थानाचा पर्दाफाश होणार असतो. तर चैतन्याला एक गोष्ट समजलेली असते की साक्षी बाहेर राहून महिपतीजवळ फोन दिला आहे आणि त्यानंतर महिपती जेलमधून सूत्र चालवत आपले सर्व काही काळे धंदे सांभाळत आहे. तर तिकडे आता अर्जुन सायली जे काही म्हटलेली असते की ती हे घर सोडून जाणार आहे, 2 दिवसात आपलं कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे, त्याच विचारात असतो आणि त्याचमुळेच अर्जुन स्वतःचा डबा विसरून जातो. तर त्यानंतर कल्पना सायलीला सांगते की अर्जुनसाठी तू डबा घेऊन जा. तर सायली अर्जुनसाठी डबा घेऊन गेलेली असते. जेव्हा सायली अर्जुनच्या केबिनमध्ये जाते तेव्हा अर्जुन सायलीला पाहून चकित होतो. तर सायली अर्जुनला म्हणते की असं प्रत्येक वेळेस डबा विसरून तुम्हाला नाही चालणार सर, एवढे 2 दिवस, परंतु त्यानंतर जर तुम्ही डबा विसरून गेलात तर तुम्हाला तो डबा आणून देण्यासाठी मी नसणार आहे. तर अर्जुन तिथे पाणी पित असतो. इतक्यात अचानक सायलीचं ते बोलणं ऐकून अर्जुनला ठसका लागतो. तर सायली खूप घाबरते आणि लगेच अर्जुनला म्हणायला लागते की अर्जुन सर, किती हा वेंधळेपणा, जरा सावकाश प्या ना. आता तुम्हाला तुमची काळजी स्वतःला घ्यायची आहे. मी निघून गेल्यानंतर तुमच्यासाठी एक माणूस ठेवावा लागेल तुमची काळजी घेण्यासाठी. तर अर्जुन तिथे अचानकच म्हणतो की मग मला सोडून तुम्ही जाऊच नका ना.
तेव्हा सायली अर्जुनकडे चकित होऊन पाहायला लागते. इतक्यातच तिथे चैतन्य आलेला असतो. तर सायली लगेच अर्जुनपासून दूर जाते. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन, माझ्या हाती खूप महत्त्वाची बातमी लागली आहे. म्हणजे मी साक्षीचा फोन अनलॉक करून तिच्यात काही पुरावे सापडते आहेत का ते चेक करत होतो, परंतु तुला माहिती आहे का त्या फोनवरती अचानक महिपतीचा फोन आला होता. तेव्हा अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो की काय, महिपती शिकरे आणि जेलमधून तो कसं काय फोन करेल? तेव्हा चैतन्य म्हणतो की मी सुद्धा पहिल्यांदा असाच चकित झालो होतो,
परंतु अर्जुन, मला असं वाटतंय की साक्षी फक्त माझ्यासमोर नाटक करून आपल्याला उल्लू बनवून त्या महिपती शिकरेची गुपचूप मदत करते आहे. आणि मला असं वाटतंय की महिपतीजवळ फोन आहे म्हणजे तिथे नक्कीच कोणत्या ना कोणत्या पोलिसाला या लोकांनी पैसे चारून हायर केलं असणार आहे, नाहीतर महिपती शिकरे इतकं मोठं पाऊल उचलणं शक्यच नाहीये. तर अर्जुनला समजतं की आपल्यासाठी तर हा धोक्याचा इशारा आहे, कारण महिपती शिकरे जेलमधून सूत्र चालून काहीही करू शकतो. तर पुढे चैतन्य सांगतो की तू मधुभाऊंच्या बाबतीत काहीतरी बोलत होता, परंतु इतक्यात साक्षीने मला हाक मारली म्हणून मी स्वतःच फोन ठेवून दिला. तेव्हा सायली खूप घाबरते आणि मधुभाऊंच्या विरोधात तू काय बोलत होता हे ऐकलंच नाही तुम्ही. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की सर, आत्ताच्या आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि जे काही गडबड गोंधळ चालला आहे ना तिथे तो थांबवा. मला खूप भीती वाटते आहे, तो मधुभाऊंच्या विरोधात काही ना काही कारस्थान करू शकतो किंवा त्यांना दगाफटकाही करू शकतो. सर, मला खूप भीती वाटते. तेव्हा अर्जुन सायलीची समजूत घालतो आणि चैतन्यला घेऊन अर्जुन डायरेक्ट जेलकडे निघतो. अर्जुन आणि चैतन्य दोघे आता पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात. तर चैतन्य अर्जुनला सांगतो की मी जर तुझ्यासोबत आलो आणि तिथे महिपती शिकरेने मला पाहिलं तर त्याला डाऊट येईल, तेव्हा तू एकटाच आतमध्ये जा. तर अर्जुनने ऑलरेडी इन्स्पेक्टरला फोन करून सर्व काही सांगितलेलं असतं. तर अर्जुन जाता क्षणी ते इन्स्पेक्टर लगेचच अर्जुनला महिपती शिकरेकडे घेऊन जातात. तर तिथे आता साक्षीने ज्या हवालदाराला पैसे चारलेले असतात तो हवालदार तिथे ड्युटीवरतीच असतो आणि जेव्हा तो अर्जुनला पाहतो तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो घाबरलेला असतो. तर आता चिडलेला इन्स्पेक्टर लगेचच जेलचे दार उघडायला सांगतो आणि त्यानंतर तो एक दोन हवालदारांना महिपतीचं चेकिंग करायला लावतो. तर एका हवालदाराला आता महिपती शिकरेकडे मोबाईल फोन सापडतो. तेव्हा चिडलेले इन्स्पेक्टर आता हवालदाराला सांगून महिपतीला बेदम माराय बसवतो. तर आता अर्जुनने महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा दिलेली असते आणि त्याच्याकडून इन्स्पेक्टरने तो मोबाईलही काढून घेतलेला असतो. तर त्याचमुळे पोलिसांचा भोंगळा कारभार तिथे आता सर्वांच्या नजरेस आलेला असतो. तर अर्जुन म्हणायला लागतो की तुम्ही असं या गुन्हेगारांना सूट देताना आणि तुम्ही स्वतःहून मदत करताना म्हणून हे गुन्हेगार या जेलच्या आतमध्ये राहून सुद्धा बाहेरची सूत्र हलवतात. तर महिपती अर्जुनला सांगतो की अर्जुन सर, हे सर्व काही तुम्हाला खूप महागात पडणार आहे, तुम्ही या महिपती शिकरेशी पंगा घेतला आहे. तर अर्जुन महिपतीला सांगतो की मला माहिती आहे की तुझी मुलगी तुझ्यामध्येच सामील आहे, ती कितीही नाटकं करत असली तर तुम्हा दोघांना मी पुरता ओळखून आहे. आणि महिपती शिकरे, तुला जे काही करायचं असेल ना तर ते कर, आणि तुझ्यामुळे जर मधुभाऊंना काही दगाफटका झाला तर मी तुला आणि तुझ्या मुलीला अजिबात सोडणार नाही, अशी अर्जुन डायरेक्टच तिथे महिपतीला धमकी देतो. तर चैतन्यमुळे आता महिपतीच्या खोट्या कारस्थानाचा आणि पोलीस स्टेशनमध्ये चाललेल्या कारभाराचा अर्जुनसमोर पर्दाफाश झालेला असतो व वेळेवरती अर्जुनने ते सर्व काही पोलिसांच्या समोर घेऊन येत मधुभाऊंना होणाऱ्या दगाफटक्यापासून त्यांना वाचवलेलं असतं. तर त्याचनंतर 2 दिवसानंतर आता अर्जुन आणि सायली या दोघांची ॲनिव्हर्सरी असते. तर तिथे आता अश्विन कल्पनाला सांगतो की मम्मा, दादा आणि वहिनीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी येते आहे, मग आपल्याला काही ना काही त्यांना गिफ्ट सरप्राईज हे द्यावंच लागणार आहे ना. तर कल्पना अश्विनला सांगते की अरे हो रे, तू बरं झालं आम्हाला वेळेवरती आठवण करून दिलीत, मी तर विसरलेच होते. तर अश्विन लगेचच चैतन्यला फोन करतो. तर चैतन्य इथे आता साक्षीची समजूत घालत असतो, कारण साक्षीला इकडे समजलेलं असतं की महिपतीकडून आता मोबाईल फोन काढून घेतला आहे आणि त्यामुळे साक्षी खूप अस्वस्थ असते. साक्षी आता एकटी पडलेली असते. तर अश्विनचा आता चैतन्यला फोन गेलेला असतो आणि अश्विन चैतन्यला सांगतो की दादा आणि वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे उद्या, तेव्हा आपल्याला आज संध्याकाळी सर्व सेलिब्रेशन करायचं आहे आणि त्याची तयारीसुद्धा, तू आत्ताच्या आत्ता जिथे असशील तिथे पटकन निघून ये. तर चैतन्यसुद्धा आता सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी निघतो, तेव्हा साक्षी त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. तर चैतन्य म्हणतो की हे बघ मावशी, प्रताप काका, पूर्णाजी हे सर्वच जण माझी माणसं आहेत आणि अर्जुनला मी माझा भाऊ मानतो. आमच्यामध्ये जे काही वाद झाले असतील ते काही काळापुरते मिटले आहेत आणि तसंही अर्जुन माझ्या एंगेजमेंटसाठी आलाच होता ना, मग त्याची ॲनिव्हर्सरी निदान घरच्यांच्या समोर तरी ती खरी असल्यासारखी साजरा करावीच लागेल. अर्जुन सायलीचं जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी त्यांच्या घरच्यांना माहीत नाही ना. तेव्हा आता साक्षी चैतन्यला जाऊ देते. तर इकडे आता सर्वच जण वाट पाहत असतात अर्जुन आणि सायली कधी एकदा त्यांच्या रूममध्ये जात आहेत. तर अर्जुन आणि सायली इकडे त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. तर तोपर्यंत सर्व सुभेदार परिवार आता सोबत एकत्र येतो आणि चैतन्यही त्यांच्या मदतीला आलेला असतो. तर तिथे आता अर्जुन आणि सायली या दोघांची ॲनिव्हर्सरी साजरा करण्यात पूर्णाजी आणि अस्मिता या दोघांनाही अजिबात रस नसतो आणि अस्मिता लगेचच कारण काढून झोपायला निघून गेलेली असते. तर पूर्णाही आजारी असल्यामुळे कल्पना आणि प्रताप त्यांना आराम करण्यासाठी सांगतात. तर अर्जुन सायली रूममध्ये गेल्यानंतर इकडे आता सुभेदारांची लगबग सुरू झालेली असते. सर्वच जण ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करण्यासाठी जय्यत तयारी करायला लागलेले असतात.
तर आता ॲनिव्हर्सरी साजरा करण्यासाठीची वेळ होतच आलेली असते आणि सर्व काही तयारी अश्विन, चैतन्य, प्रताप आणि कल्पनाने मिळून पूर्ण केलेली असते. तर अर्जुनला आणि सायलीला आता खालती बोलवायचं असतं. तेव्हा कल्पना अश्विनला सांगते की तू आता फोन कर आणि काही ना काही कारण काढून त्या दोघांना खालती बोलावून घे. तर इकडे अर्जुन आणि सायली फक्त आणि फक्त आपलं कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे याच विचारात असतात, परंतु आपल्या घरचे आपल्याला ॲनिव्हर्सरीचं असं काहीतरी सरप्राईज देतील हे त्यांच्या डोक्यात सुद्धा नसतं. तर अश्विनचा फोन गेल्यानंतर अर्जुन सायली खूप घाबरतात आणि बाहेर खालती येऊन पाहतात तर सर्व लाईट्स ऑफ असतात. सर्वांना हाका मारूनही तिथे कोणीच दिसत नसतं. तेव्हा अर्जुन सायली बाहेर जातात तर अचानक सर्वच जण हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून ओरडायला लागतात आणि अर्जुन सायलीला जबरदस्त छान असं सरप्राईज देतात. तर अर्जुन सायली आता चकित होतात आणि एकमेकांकडे पाहायला लागतात, कारण हे लग्न खोटं आहे, हे फक्त एक कॉन्ट्रॅक्ट पुरतं होतं हे त्या दोघांनाच माहिती असतं. तरीसुद्धा आता मनावर काळजावरती दगड ठेवून ते दोघेही पुढे येतात आणि बाकी घरच्या सर्वांच्या आनंदामध्ये सहभागी होतात. तर अर्जुन हा सतत चैतन्य आणि अश्विनला म्हणायला लागतो, काय तुम्ही आम्हाला सरप्राईज द्यायच्या नादात किती घाबरवलं, आम्ही किती घाबरून आलो होतो माहिती आहे का खाली. तर अश्विन म्हणतो, अरे दादा तुला सरप्राईज द्यायचं आहे म्हटल्यानंतर आम्हाला असं काहीतरी करावंच लागेल ना, आणि तुम्हाला सांगून तरी तुम्हाला सरप्राईज देऊ शकत नसतो. तर त्यानंतर घरातील सर्वजण सायली आणि अर्जुनला ॲनिव्हर्सरीसाठी विश करतात. तर कल्पना आणि प्रताप आता अर्जुन सायलीला केक कट करण्यासाठी सांगतात. तेव्हा अश्विन म्हणायला लागतो की एक मिनिट, तुम्ही दोघेही ना केक कट करत असताना काही ना काहीतरी विश मागा, तुम्हाला माहिती आहे का की ती विश आपली नक्की पूर्ण होते असं म्हणतात. तेव्हा आता सायली डोळे बंद करते आणि विश मागत असते. तर अर्जुन एकटक सायलीकडे पाहायला लागतो. तर सायली स्वतःच्या मनावरती दगड ठेवून म्हणायला लागते, अर्जुन सरांचं प्रेम विसरण्यासाठी आणि या घरातून बाहेर पडण्यासाठी मला बळ दे देवा. तर तिकडे अर्जुन सुद्धा मनात विश करत असतो की सायलीने त्याच्या आयुष्यातून कधीच निघून जाऊ नये, असा काहीतरी चमत्कार व्हावा आणि सायली परत सुभेदारांच्या घरातच थांबावी. तर त्यानंतर दोघेही आता केक कट करतात. तर घरातील सर्वजण आता त्या दोघांनाही केक भरवतात. परंतु तिथे आता अर्जुन आणि सायलीच्या मनात वेगळेच विचार चालू असतात, कारण सायली दुसऱ्या दिवशी आता कायमचं सुभेदारांचं घर सोडून निघून जाणार असते. तर अर्जुन सायलीला जाण्यापासून अडवणार का आणि स्वतःच्या मनातील प्रेमाची कबुली देणार का हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.